करमाळा विधानसभा क्षेत्राचे आमदार नारायण पाटील यांनी सध्या खराब झालेल्या रस्त्यांकडे लक्ष दिले आहे. तालुक्यातील अनेक खराब झालेल्या रस्त्यांच्या दुरुस्ती आणि डांबरीकरणाच्या कामाचा शुभारंभ त्यांनी केला आहे.
करमाळा येथील आमदार नारायण पाटील सध्याच्या विकास कामांमुळे सामान्य जनतेत चर्चेत असून तालुक्यातील विविध कामांची गती दिसून येते. करमाळा तालुक्यातील रस्त्याची अवस्था पाहवत नव्हती. या तालुक्यातील रस्त्यांची दयनीय अशी दुरवस्था झाली होती, परंतु आमदार नारायण पाटील यांनी परिस्थिती बदलण्यास सुरुवात केली आहे. करमाळा तालुक्यातील कोंढेज ते वरकटणे, तसेच साडे ते घोटी आणि घोटी ते वरकुटे, निभोरे ते साडे, निभोरे ते मलवडी, मलवडी ते केम, त्याचप्रमाणे शेटफळ ते चिखलठाण या रस्त्यांचं भूमिपूजन आमदार नारायण पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार नारायण पाटील यांनी ग्रामस्थांशी देखील चर्चा केली. यावेळी ग्रामस्थांनी त्यांना विविध समस्या सांगितल्या. तसेच आमदार नारायण पाटील यांनीही आपण समस्या सोडवू असं सांगितलं. या प्रसंगी आमदार नारायण पाटील यांच्यासह अभियंता अमित निमकर, कनिष्ठ अभियंता वाघ, अजित तळेकर, सचिन पाटील, पंडित वळेकर, दादा भांडवलकर यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी शीतल कुमार मोटे, NTV news, karmala.